विचारमंचावरील सर्व सहभागी माझे अभ्यासक स्नेही आणि मित्र, खरं तर एक अतिशय चांगला अशा स्वरूपाचा हा परिसंवाद झाला. मी अध्यक्ष, या संस्थेचे अध्यक्ष सोनी साहेब, प्राचार्य उपाडे सर आणि आमच्या तत्त्वज्ञान परिषदेचे जे काही कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी आहेत त्यांना खरंच मनातून धन्यवाद देतो. याचं कारण काय? याचं कारण असं की तत्त्वज्ञान हे समाजोन्मुख असलं पाहिजे, ही भूमिका परिषदेने प्रारंभापासून घेतलेली आहे. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचे जे ज्वलंत प्रश्न, आव्हानं आहेत त्याच्याविषयी वर भाष्य करणं हे तत्त्ववेत्यांचं सुद्धा काम आहे. आणि म्हणून धर्मचिंतन आणि लोकशाहीची आव्हानं हे भारतासमोरील आज महत्त्वाचे दोन प्रश्न आहेत. धर्माने धारणा करायला पाहिजे, पण धर्म आज विघटन करण्याच्या कामात गुंतलेला आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी ही चर्चा घडवून आणली. दुसरं, हे लोकशाहीचं हे हे माझे तिन्ही मित्र अतिशय अभ्यासू आहेत, अतिशय कमिटेड आहेत. मला असं वाटतं की विचाराला, ज्ञानाला समाजाच्या हितासाठी वाहून घ्यावं असे जे महाराष्ट्रातले काही अभ्यासक, विचारवंत, साहित्यिक असतील त्याच्यापैकी माझे तीन मित्र आहेत. आणि हे याच्यासाठी महत्त्वाचं आहे. खरं तर तुम्ही फिलॉसॉफरच आहात एका अर्थाने. कोणीतरी उल्लेख केला, जो मूलभूत विचार करतो तो तत्ववेत्ता असतो. आणि म्हणून यांनी जी काही मांडणी केली इतकी सुस्पष्ट होती की त्याच्यावर भाष्य करायची गरज नाही. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज साहित्यिकांनी, विचारवंतांनी, आपण मुठभर राहू, चारच जण राहू, परंतु आजचं पर्यावरण देशातलं असं आहे, भाबडेपणानं भाष्य करण्यात काही अर्थ नाही. आज भावनिक होऊनही भाष्य करण्यात काही अर्थ नाही. Slogan will not make the revolution हेही लक्षात घेतलं पाहिजे आपण. खंबीर नेमकी भूमिका घेण्याची आज आवश्यकता आहे. दुर्दैवानं आमच्या समाजातले, देशातले साहित्यिक विचारवंत काय माहीत नाही, मौन धारण केलेले दिसतात बहुसंख्य. आज साहित्यिकांनी, विचारवंतांनी भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. काय कारण आहे? याचं कारण असं की ज्या लोकशाहीचं आज या माझ्या मित्रांनी अतिशय सुंदर अशा स्वरूपाचं विश्लेषण आपल्यासमोर मांडलं, ती लोकशाही खरंच आज धोक्यात आहे. लोकशाहीचं वस्त्राहरण, उफाडे सरांनी काल शब्द वापरला. मला वाटतं कृष्ण कोणीतरी होण्याची आवश्यकता आहे. साहित्यिकांनी आणि विचारवंतांनी कृष्णाची भूमिका वटवली पाहिजे. याचं कारण असं की तुम्ही जर नाही भूमिका वटवलात तर काय परभणीच्या चौकातले जे मजूर आहेत, भाजी विकणारे आहेत, शेतकरी आहेत, की ते ते काय करणार? त्यांच्या अस्तित्वाचे प्रश्न सोडण्यात तर त्यांचं जगणं पूर्ण याला लागेल. ज्याला समज आहे, अंडरस्टँडिंग आहे, त्यांनी किमान मला असं वाटतं बोटचेपी भूमिका न घेता स्पष्ट भूमिका घेण्याची आज आवश्यकता आहे. हे खरं आहे की क्राय आव्हान हा शब्द वापरला आहे. मला वाटतं there is a distinction between the problem and crisis. प्रश्न आणि आव्हान याच्यात फरक आहे. प्रॉब्लेम अँड क्रायसिसमध्ये फरक आहे. प्रॉब्लेम हे असतातच आयुष्यभर समाजाच्या, राष्ट्राच्या, व्यक्तीच्या जीवनामध्ये ते सतत प्रॉब्लेम असतात. उदाहरणार्थ problem of poverty, it is a problem, basic problem. परंतु क्रायसिस, आपण एखाद्या डॉक्टरकडे गेलो आणि त्याला सांगितलं की मला ताप झाला आलेला आहे, तो प्रॉब्लेम आहे. आणि दुसरा एक पेशंट आला, त्याला हार्ट अटॅक आला, तोही प्रॉब्लेम आहे. परंतु त्याच्यामध्ये डॉक्टर काय करतो, पहिल्यांदा ताप आलेल्या माणसाला नाही तपासणार, हार्ट अटॅक आला त्याला तपासणार, कारण ते क्रायसिस आहे, त्याला लवकर ट्रीटमेंट नाही केलं तर तो संपेल. प्रॉब्लेम नाही क्रायसिसचा असंच आहे की democracy च्या समोर आज प्रॉब्लेम नाही, क्रायसिस निर्माण झालेला आहे. आणि म्हणून लोकशाहीच्या संदर्भात जितकं सखोल, व्यापक आणि पक्केपणानं भाष्य आणि करणं आवश्यक आहे. मला असं वाटतं या अर्थानं या परिषदेचं यश आहे की भारतीय लोकशाहीच्या अशा नाजूक अवस्थेमध्ये आपण ही चर्चा घडवून आणलात. मला असं वाटतं की आज देशामध्ये अतिशय प्रामाणिक इंटलेक्च्युअल डिसऑनेस्टी वाढलेली आहे. मला वाटतं की बौद्धिक प्रामाणिकपणा सगळ्यांनीच दाखवला पाहिजे. आज आज वस्तुस्थिती अशी आहे, देशामध्ये संशयाचं वातावरण आहे, देशामध्ये भीतीचं वातावरण आहे, देशामध्ये एक द्वेषाचं विषारी वातावरण तयार झालेलं आहे. मला असं वाटतं कोणताही देश आणि समाज आणि संस्कृती ही भीती, दमन, द्वेष याच्या आधारानं उभा राहू शकत नाही. आणि हे वातावरण का निर्माण झालं, एकीकडे त्याचंही विश्लेषण करायला पाहिजे आणि त्याच्यावरती लोकशाहीचं जर तुम्हाला विचार करायचा असेल तर एक अतिशय चांगल्या स्वरूपाचं वातावरण, ऋषिकेशनी अतिशय फार चांगला मुद्दा मांडला की तुम्हाला नेहरूशिवाय, गांधीशिवाय आणि आंबेडकरशिवाय या देशातल्या लोकशाहीचं सबलीकरण तुम्ही करू शकणार नाही. आणि मला प्रामाणिकपणानं वाटतं की दिलीपनी जी काही भूमिका मांडली मार्क्सवादी, त्याचं उणे करून काहीच करता येणार नाही. आणि सरांनी जे काही तुम्हाला संपूर्ण प्रक्रियेचं जे यथार्थ भाष्य केलं त्याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. एक अतिशय सम्यक पद्धतीनं, समग्र पद्धतीनं लोकशाहीच्या आव्हानाची चर्चा झालेली आहे. मला प्रामुख्यानं असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांचे दोन भाषणं फार महत्त्वाचे. एक ज्याचा उल्लेख ऋषिकेशने केला, ते भाषण जर तुम्ही ऐकलं असतं या देशातल्या विद्वानांनी, या देशातल्या राज्यकर्त्यांनी, या देशातल्या ब्युरोक्रॅट्सनी आणि या देशातल्या सगळ्या सुजाण नागरिकांनी, तर ही वेळ आली नसती. एकोणीसशे पन्नासला बाबासाहेबांनी जे भाषण केलं त्यात त्यांनी असं सांगितलं होतं की आपण एका बिग कॉन्ट्रडिक्शन अवस्थेमध्ये आज पदार्पण करतो. एक फार मोठं कॉन्ट्रडिक्शन आपल्या देशामध्ये आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितलं, पॉलिटिकल democracy तुम्ही स्वीकारलात, पण जोपर्यंत तुम्ही आर्थिक आणि सामाजिक लोकशाही इथं प्रस्थापित करणार नाही तोपर्यंत लोक रा राजकीय लोकशाही ही टिकणार नाही. ते पुढं जाऊन सांगतायत की जर तुम्ही सामाजिक लोकशाही स्थापन केली नाही, म्हणजे सामाजिक समता, जर तुम्ही आर्थिक लोकशाही स्थापन केली नाही म्हणजे आर्थिक समता, तर या देशातली लोकशाही ही पत्त्याच्या किल्ल्याप्रमाणे कधीतरी ती कोसळून पडू शकेल. अतिशय खंबी धोकादायक अशा स्वरूपाचा इशारा त्यावेळेस त्यांनी दिला होता. आणि दुसरं त्यांचं भाषण आहे बाबासाहेबांचं, पुण्याला बार <coughs> कोर्टामधल्या एका ग्रंथालयाचं त्यांनी प्रकाशन केलं, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. आणि त्या उद्घाटनाच्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी की एखाद्या देशामध्ये आणि विशेषतः भारताचा संदर्भ, देशामध्ये लोकशाही सक्सेसफुल करायची असेल तर काय करायला पाहिजे, कोणत्या अटींची पूर्तता करायला पाहिजे. मला असं वाटतं बाबासाहेबांच्या बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं त्या अटींची जर पूर्तता आपण केली असती तर आपल्या देशामध्ये लोकशाही यशस्वी झाली असती. आज चित्र काय दिसतं? आज आपल्या देशामध्ये चित्र असं आहे की अतिशय कष्टानं, अतिशय परिश्रमानं या देशातल्या स्वातंत्र्य चळवळीतल्या नेत्यांनी आणि स्वातंत्र्याच्या नंतर मनमोहन सिंगपर्यंत या सगळ्या राजकीय नेत्यांनी सुद्धा फार कष्टानं ही लोकशाही उभा केली होती. दुर्दैवाने एकोणीसशे चौदा नंतर ज्या पद्धतीनं या देशामध्ये लोकशाहीची वाटचाल चालू आहे ती मात्र अतिशय लोकशाहीला उद्ध्वस्त करणारी अशा स्वरूपाची स्थिती निर्माण झालेली आहे. पहिलं एक सर्वात महत्त्वाचं, लोकशाहीमध्ये <clears throat> विरोधी मताला आदर केला पाहिजे. मला असं वाटतं आज विरोधकांना संपवण्याचं चंग बांधलं जाते. This is a big crisis. असं होऊ नये. एक उदाहरण सांगतो. <clears throat> Shivraj Patil चाकूरकरांनी एक उदाहरण सांगितलं आणि अटल बिहारी वाजपेयींनी त्यांना ते सांगितलं की अटल बिहारी जेव्हा स्पीकर होते चाकूरकर आणि राजूरकरांचं नेहरूवरचं पुस्तक त्याचं प्रकाशन लातूरला होतं आणि ते असं म्हणाले की अटल बिहारी वाजपेयी जेव्हा पहिल्यांदा खासदार झाले आणि त्याच्यानंतर ते स्पीकर काही त्यांना बोलू देणार, पण ते कसं तरी करून ते एका दिवशी खूप सडेतोड बोलले आणि नेहरूच्या पॉलिसीवर जी कडाडून टीका केली. आणि संध्याकाळी दुसऱ्या राष्ट्राचा एक राष्ट्राध्यक्ष आला होता आणि त्याला भोज दिलं, शासकीय भोज, आणि अटलजींना सुद्धा निमंत्रण होतं. आणि मग अटल बिहारी वाजपेयी जेव्हा गेले त्या ठिकाणी, अटलजींनी त्या चाकूरकरांना सांगितलं, मला भीती वाटत होती, मी तर नेहरू एवढा मोठा माणूस नेहरू, मी टीका तर केली आणि त्यांच्यासमोर कसं जाऊ, तर ते तिकडे गेले की मी इकडं जायचं, ते तिकडे आले की मी तिकडं जायचं, असं चुकवत मी कडेला जाऊन बसलो. आणि मग सगळं बसल्यानंतर नेहरूंचं लक्ष गेलं माझ्याकडे. त्यांनी शिपायाला पाठवून बोलून घेतलं आणि त्या राष्ट्राध्यक्षाला ओळख करून दिली, he is my young M P. सकाळी त्यांनी माझ्यावर खूप टीका टिप्पणी केली, पण मी तुम्हाला सांगतो हा उद्याच्या आमच्या देशाचा उद्याचा पंतप्रधान आहे. काय बघा, विरोधकाला उद्याचा देशाचा पंतप्रधान. मधुलिमये एकदा बोलले आणि मधुलिमये भाषण केलं आणि खूप आता ते तगडीच माणसं, नेहरू ऐकायचे, लक्ष देऊन ऐकायचे. आणि भाषण केल्यानंतर मधुलिमये गेले. पार्लमेंट संपल्यावर त्यांच्या खासदारांचं जे बेंगलो असतो आणि साडेपाच वाजता सहा वाजता काहीतरी पंतप्रधानाची गाडी त्यांच्या नेहरू मधुलिमेच्या घराच्या दाराच्या समोर त्या शिपायांना बेल वाजवली. पाहतात तर काय, नेहरू आले. ते म्हणाले, साहेब कशाला आलात, मी बोलवलं तर मी आपल्याकडे आलो असतो. अरे नाही म्हणले, तू सकाळी खूप चांगलं भाषण केलास, फक्त एक झालं, भाषण करताना डिटेल्स चुका काहीतरी तू करतोस, ते चुका करू नको, ते व्हेरीफाय करून फॅक्ट्स, पण तुझं अप्रतिम भाषण झालं आणि त्याचं हे करण्यासाठी मी अभिनंदन करण्यासाठी मी आलो. मला असं वाटतं ही जी सहिष्णुता आहे सार्वजनिक जीवनातील, राजकीय जीवनातली, ती संपत चालली, हे खरं मोठं आव्हान आहे. आणि हे फार महत्त्वाचं आहे की विरोधी मत समजून घेतलं पाहिजे, आदर केला पाहिजे. इंग्लंडमध्ये असं म्हटलं जातं, एक कोणीतरी म्हटलं, where is Great Britain, it is in the toilet. तरी तो पंतप्रधान म्हणाला, तू माझ्या देशाला एवढं लहान म्हटलास की शौचालयाचं जेवढं भूभाग असतो तेवढं तुझं राज्य आहे, कशाचं ग्रेट ब्रिटन? असं म्हणण्यासाठी सुद्धा जर तुला कोणी विरोध करत असेल तर त्याला पूर्ण संरक्षण मी देईन. मला वाटतं ही जी उदारता लागते मतं समजून घेण्याची, विरोधी मत समजून घेण्याची, दुसरी बाजू घेण्याची, ते फार महत्त्वाचं आहे. दुसरं अजून एक आव्हान असं झालं की आज डायलॉगच थांबला. आज विद्यापीठातले प्रोफेसर, आत्ता ज्यांनी चव्हाणनी सांगितलं, नाही बोलू शकत, प्राध्यापक नाही बोलू शकत. भिंतीला कान आहे असं आपली म्हण आहे, मला तर पावलाला आता कान झालं नाही. एवढं असं असू नये, डायलॉग असला पाहिजे. आम्ही तुम्ही काही करा, आम्ही डायलॉग करणार नाही. एक वर्षभर आंदोलन करणार, आम्ही डायलॉग नाही करणार. तुम्ही अख्खं वर्षभर मागणी करा, आम्ही डायलॉग नाही करणार, असं नाही जमणार. लोकशाहीमध्ये संवाद करणं अतिशय आवश्यक आहे. संवादातून समन्वय आणि समन्वयातून प्रश्नाचं सोडवणूक हे एक महत्त्वाचं सूत्र असतं. आपण त्याच्याकडे मला असं वाटतं की हा एक <clears throat> महत्त्वाचं अडचण निर्माण झाली. दुसरं एक टोकाचं धर्मांध राष्ट्रवाद. राष्ट्रावर काय काही सिद्ध करायची गरज आहे. जेव्हा जेव्हा युद्ध झाले तेव्हा तेव्हा सगळे भारतीय एक होऊन अक्षरशः तुम्हाला कल्पना आहे किती राष्ट्रवाद भारतातल्या स्त्रियांच्या पुरुषांच्या अशा नसा नसामध्ये. यशवंतराव चव्हाणांनी एक उदाहरण दिलं. यशवंतराव चव्हाण हे बघा, त्यांना चाळीस मिनिटं दिले, मी चाळीस मिनिटं काही घेणार नाही, <laughs> पण माझ्यावर अन्याय झाला तरी चालेल, पण तुमच्यावर मी अन्याय करणार नाही. तर यशवंतराव चव्हाणांनी एक लेख लिहिला आणि त्या लेखामध्ये एक घटना त्यांनी सांगितली गांधीजींची. यशवंतराव चव्हाण महात्मा गांधींनी आव्हान केलं की एका ठिकाणी कार्यक्रम झाला, गांधीमध्ये गांधी मोठाच माणूस आहे, तुम्ही फार चांगला मुद्दा मांडला, महा महाराष्ट्रातल्या सगळ्या मंडळींनी हे समजून घेतलं पाहिजे. ठीक आहे, चुका झाल्यात गांधीच्या, गांधी नीट स समजला तर देश नीट समजू शकतो. काल कोणीतरी असं म्हटलं की मला पूर्ण जावडेकर समजायला की देश समजतो, कारण जावडेकर जर तुम्ही नीट वाचला तर संपूर्ण देश तुम्हाला समजू शकतो. गांधी नीट जर वाचला तर आपला देश आपल्याला नीट समजू शकतो.
यशवंतराव चव्हाण असं म्हणतात की असंच एकदा भाषण केलं गांधींनी. भाषण केल्यानंतर एक स्त्री, गर्भ श्रीमंत स्त्री होती, त्या सभेला होती, ती इतकी प्रभावित झाली की आता तिलाही असं वाटलं की गांधीजींच्या आव्हानाला तोंड देऊन आपण प्रतिसाद देऊन आपणही जाऊ त्या आंदोलनात पुढच्या सत्याग्रहामध्ये. खूप दागिने होते, पन्नास एक तोळे सोनं असलेलं. तर तुम्हाला माहिती आहे, गांधीजी उत्कृष्ट वक्ते नव्हते. ते म्हातारं फारच बेरकी होतं बरं, म्हणजे असं समजायचं नाही की ते फार बेरकी, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की एवढा साधा भोळा नाही, he is very diplomatic man, पण खोल समज असलेला. आणि मग नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल पत्ते खेळायचे, काहीतरी असं काहीतरी करायचं आणि भाषणाला गेले. कोणीतरी म्हणले चल ते गांधीजींचं भाषण आहे आपण जाऊ. तर सरदार वल्लभभाई पटेल हे म्हटले ते त्याचं गांधीजींचं काय ऐकायचं, गेले की ते, आणि इतका प्रभाव पडला, ते अनुयायी झाले. तसंच ती स्त्री, ते एवढे सगळे दागिने तिने एका ह्याच्यात वस्त्रात असं गुंडाळले. आणि एक तेव्हा काँग्रेसचे कार्यकर्ते टोपी वापरायचे, आता टोप्याही घालतात पण ते ते सोडूनच दिले. <laughs> कोणी काँग्रेसचे असतील तर क्षमा करा, पण हे खरी वस्तुस्थिती आहे. तर ते टोपी घातलेला एक कार्यकर्त्याला बोलवलं. ते म्हणाले, भाऊ मी तुला ओळखते आणि माझ्या घरी हे सगळे दागिने तू नेऊन दे. त्या कार्यकर्त्याला फार आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, माझं एवढे माझी ओळख आहे पण एवढी ओळख नाही की पन्नास तोळे सोनं अनोळखी माणसाच्या हातात देणं. तर त्या कार्यकर्त्यांनी म्हटलं, असं कसं काय, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला. तेव्हा ती बाई, न शिकलेली बाई, जे म्हणते ते फार महत्त्वाचं आहे. ज्या माणसाच्या डोक्यावर गांधी टोपी आहे तो कधीच विश्वासघात करत नाही. मला सांगा, काय ही विश्वासार्हता आहे? आज आपलं विश्वासार्हताच गमावून बसलेले नेतृत्वाने, ही चांगली गोष्ट नाही लोकशाहीसाठी. आणि म्हणून लोकशाहीचा विचार करत असताना मला असं वाटतं की हे जे काही मी हे सांगत होतो, टोकाचा धर्मांध, अतिरेकी राष्ट्रवाद घातक असतो. आज मला वाटतं एक टोकाचा धर्मांध अतिरेकी अतिरेकी राष्ट्रवादाने सुद्धा काही प्रश्न निर्माण केलेले. दुसरं असं की या देशातल्या सरांनी ज्याचा उल्लेख केला की बेसिक स्ट्रक्चर जे आहे भारतीय घटनेचं ते उद्ध्वस्त करण्याचा डाव चालू आहे. तुम्हाला माहिती आहे की देशामध्ये एक मोठं अशा स्वरूपाचं खटला चालला आणि सुप्रीम कोर्टने एक जजमेंट दिलं. ते म्हणाले की इन्क्लुडिंग पार्लमेंट बेसिक स्ट्रक्चर बदलू शकत नाही. हे एक अतिशय ऐतिहासिक जजमेंट आपल्या सुप्रीम कोर्टाने दिलं. पण आज काय झालं, आपलं बेसिक स्ट्रक्चर काय? प्रिएम्बल, त्याच्यातले व्हॅल्यूज, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स, लॉज. आता हे जे काही आत्मा आहे खरं, हे हे जे काही आहे ते कॉन्स्टिट्यूशनचा आत्मा आहे. आपल्या देशाच्या पंतप्रधानाचे आर्थिक सल्लागार समितीचे अध्यक्ष टाइम्स ऑफ इंडिया किंवा इंडियन एक्सप्रेसमध्ये लेख लिहिला आणि सांगितलं भारतीय घटना बदलण्याची आज आवश्यकता आहे. मला असं वाटतं दिस is a भारतीय संविधानाला इजा पोहोचणं म्हणजे भारतीय लोकशाहीला धोकाच आहे. असं नाही करणार. तुम्हाला इंडियन भारतीय लोकशाही जर तुम्हाला टिकवायची असेल तर भारतीय संविधान तुम्हाला टिकवायचं. आणि हे संविधानाला आज मला असं वाटतं विचारशलाकांनी जेव्हा अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये जेव्हा ड्राफ्ट चालू होता तेव्हा आपण विशेषांक काढला होता. फॅसिझमचाही तो अंक आपण त्याच वेळेस काढला होता. मोठा धोका आहे फॅसिझमचा, मोठा धोका आहे. आज तुम्हाला माहिती आहे पाच सत्ता खरं तर हे होता कामा नये. या युरोपमध्ये तीनशे वर्ष वैचारिक संघर्ष झाला. युरोपमध्ये तीनशे वर्ष राजकीय सामाजिक संघर्ष झाला. कशासाठी? की स्टेट वर्सेस चर्च, की चर्च आणि स्टेट या दोघांचा रोल वेगळा आहे. धर्म आणि राजकारण याच्यामध्ये भेद आहे, ते दोन एकत्र येता कामा नये. आणि म्हणून धर्माला राजकारणापासून दूर ठेवलं पाहिजे. याच्यासाठी संघर्ष झाला तीनशे वर्ष. मला असं वाटतं आज आपण इतिहासाचे काटे उलटे फिरवण्याचा प्रयत्न करतोय. राजकारणासाठी धर्माचा आज जो देशामध्ये वापर चालू आहे ते लोकशाहीला फार मोठा धोका आहे. होता कामा नये की धर्माबद्दल आदर आहे. तुम्हाला वैयक्तिक धर्म, तुम्ही वैयक्तिक साधना करा ना, परंतु सार्वजनिक धोरणं आणि कार्यक्रम आखताना धर्माचा हस्तक्षेप नको आणि धर्माचा आधार आधार नको. ही जी भूमिका सातत्यानं या देशातल्या नेतृत्वाने घेतली ती भूमिका सध्याच्या नेतृत्वाने सोडलेली आहे. This is a challenge. आणि हे पुन्हा रिकरेक्ट करणं अवघड आहे. जर आत्ताच आपण जागं नाही झालं पुन्हा तर अवघडच आहे. हे मिश्किलपणे काही लोक म्हणतात बाबासाहेब, <clears throat> हे खरं आहे. पुनर्जीवनवादी शक्ती या देशामध्ये रुजल्या तर चौदाव्या पंधराव्या शतकामध्ये परत एकदा भारत मागे जाईल. हे कोणी भविष्य सांगणार, भविष्यवेत्याची काही आवश्यकता नाही. आणि म्हणून तुम्हाला मूल्यांच्या अंगानं तुम्हाला भूमिका घ्यावी लागेल. तुम्ही असं नाही करू शकत लोकशाहीमध्ये ट्रॅडिशनल व्हॅल्यू सिस्टीम आणि मॉडर्न व्हॅल्यू सिस्टीम या दोन्ही डगरीवर पाय ठेवून तुम्हाला देश आणि समाज चालवता येणार नाही. तुम्हाला एकाची निवड करावं लागेल आणि ती एकाची निवड मला वाटतं बाबासाहेबांनी सांगून ठेवलेली आहे. भारतीय घटनेच्या उद्देशपत्रिकेमध्ये जो मूल्यांचा आकृतीबंध आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समाजवाद या मूल्य आणि तत्वाच्या साह्यानं या देशाची उभारणी, या देशाची धोरणं तयार केली पाहिजेत, कार्यक्रम आखले पाहिजेत. मला असं वाटतं आज उलटं सुरू झाले. पारंपरिक मूल्यांच्या साह्यानं सगळा व्यवहार, सगळी धोरणं, कार्यक्रम आखले जाण्याचं देशामध्ये चित्र निर्माण झालेलं आहे. हे धोकादायक आहे लोकशाहीसाठी. आणि म्हणून पारंपरिक मूल्य आपण आदर करू त्याच्यातल्या, त्याच्याबद्दल वादच नाही. परंतु एक गोष्ट खरी आहे, कालबाह्य झालेली मूल्य त्याच्याशी कवटाळून बसणारा समाज हा कधीही आधुनिक समाज होऊ शकत नाही, तो प्रगत समाज होऊ शकत नाही. आपण कधीही पुढे जाऊ शकणार नाही. नेहरूंचा त्यांनी जो गौरव केला, खरं तर त्याच्यावर आपण आनंद काढला. या देशामध्ये नेहरूंनी पहिले, या देशामध्ये नेहरूंचं खूप कॉन्ट्रीब्युशन असतं, त्यांचं खूप फार मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं कोणतं कॉन्ट्रीब्युशन असेल तर या पारंपरिक समाजाला आधुनिक समाजामध्ये रूपांतर करण्याचं काम नेहरूंनी केलं. म्हणजे काय केलं? म्हणजे असं केलं की आधुनिक मूल्य इथं रुजवण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की हे जे काही सेक्युल ह्युमॅनिझम अँड सेक्युलरिझम याच्या विरोधी आज जे काही वैचारिक डावपेच चालू आहेत आणि धोरणात्मक अंमलबजावणी चालू आहे, त्याच्यामुळं धोका निर्माण झालेला आहे. या देशामध्ये ह्युमॅनिझम आला पाहिजे, टिकला पाहिजे, या देशामध्ये सेक्युलरिझम टिकला पाहिजे, तरच लोकशाही टिकेल, अन्यथा ती होऊ शकणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, अजून एक मुद्दा असा आहे, लोकशाही ठीक आहे भांडवलदार भांडवलदारांच्या हातात असेल, परंतु एक गोष्ट खरी आहे, वंचितांना, शोषितांना, सामान्य माणसाला, गरीब माणसाला जे समतेनं वागणूक मिळाली, जे सामाजिक न्याय कमी का असेना मिळाला, ते फक्त लोकशाहीमुळं. म म्हणून लोकशाही फार महत्त्वाची आहे. बारलिंगे सरांनी एका ठिकाणी असं म्हटलं, why democracy is important? त्यांनी सांगितले की there is a possibility of the progress and development. लोकशाहीमध्येच विकासाची आणि प्रगतीची शक्यता असते मासेसच्या, आणि म्हणून ते महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. एक शेवटचा मुद्दा सांगून मी थांबतो, आणि ते म्हणजे दुर्दैवानं आपण लोकशाही स्वीकारली पण लोकशाहीची मूल्य आत्मसात नाही केली. लोकशाहीची मूल्य जोपर्यंत, जे आता सर सांगत होते, तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये ती मूल्य कृतीमध्ये परिवर्तित होणं अतिशय आवश्यक आहे. मला असं वाटतं, मी प्राचार्य झालो की डिक्टेटरसारखं वागतो आणि भाषण तर इथं democracy वर देतो, असं नाही चालणार. तुम्हाला ते डेमोक्रेटिक पद्धतीनंच प्राचार्यपद, मी मी बरं तुम्ही नाही <laughs> पांडे मॅडम, मी आम्ही दोघेही डेमोक्रेटिक आहोत, आम्ही दोघेही डेमोक्रेटिक आहोत. कोणालाही विचारा, आमच्या दोघांच्याही कॉलेजमध्ये जाऊन विचारा की आम्ही अतिशय डेमोक्रेटिक होतो. त्याच्यामुळे तो तेवढं तर आत्मसात केलंय. दुसरं असं डेमोक्रेटिक मेंटॅलिटी नाही तयार केली आपण. मला असं वाटतं की हे काम म्हणूनच गेलं. काय डेमोक्रेटिक मेंटॅलिटी तयार केली? एवढे यांच्याकडे फार सांख्यिकी असते आमच्या दिलीपरावांकडे, एवढं प्रचंड ते एक तर ते श्राद्ध कर नाही तर बाप दाखवा असंच असतं त्यांची मांडणी, ते दुसरं काहीच बोलू देत नाही, हे हे असं असं आहे. मला असं वाटतं हजारो विद्यापीठ, लाखो महाविद्यालय, कितीतरी लाखावर विद्यार्थी, तरी या देशामध्ये भारतीय घटनेच्या उद्देशपत्रिकेमध्ये सांगितलेल्या मूल्याविषयीची विषयीचा आदर आणि त्याविषयीची श्रद्धा आपण भारतीय समाजामध्ये निर्माण करू शकलो नाही. किती मोठं फेल्युअर आहे सांगा. दिस is the, हे नाही केलं म्हणून तर हे वाढले, नाही तर हे काय वाढले असते? फॅसिझम नाही वाढलं असतं, नाही डिक्टेटर ॲटिट्यूड वाढला असता, हे पुनर्जन्मवादी शक्ती नाही वाढल्या असत्या. आणि म्हणून त्या तो एक भाग राहिला. दुसरा एक भाग राहिला तो म्हणजे मला भारतीय लोकशाही जर टिकवायची असेल तर आपल्याला शिक्षण, प्रबोधन आणि संघर्ष या तिन्ही सूत्राचा वापर करणं अतिशय आवश्यक आहे. आज शिक्षणाचा आशय लोकशाहीला पूरक असण्यापेक्षा लोकशाहीला विरोधी कसं होईल अशा स्वरूपाची रचना आज आखली जाते, हे धोकादायक आहे. दुसरं, प्रबोधन करायचं थांबलंय. आता एवढे प्रबोधन, आपण एवढेच विद्वान असतो, श्रोते हेच, वक्ते तेच, तेच तेच चाललंय, परंतु सर्वसामान्य मासेसमध्ये जी काही एक मूल्यांची जाणीव जागृती करायला पाहिजे ते करण्यामध्ये आपण आणि ते करणं अतिशय आवश्यक आहे. आणि संघर्ष, मला असं वाटतं शिक्षण, प्रबोधन आणि संघर्ष, संघर्ष हे अटळ असतो. संघर्ष कधी अटळ असतो? मूल्यच्या बाजूनं, सत्याच्या बाजूनं तुम्ही जेव्हा उभा राहता तेव्हा तुम्हाला संघर्ष हा करावाच लागतो. आणि म्हणून या देशामधल्या गमतीनं कोणीतरी असं म्हटलं, आज आपल्या देशामध्ये कधी नाही ते भारताच्या स्वातंत्र्याच्या एवढ्या मोठ्या वाटचालीमध्ये कधी नाही ते पाच शक्ती एकत्र आल्यात आणि त्या संगनमतीनं राज्य करतायत आज देशामध्ये. आणि या पाच शक्तीचं संगनमत लोकशाहीला फार मोठा धोका आहे. आणि त्या पाच कोणत्या शक्ती? ज्ञानसत्ता. सगळे म्हणाले इंटलेक्च्युअल्स असतात, म्हणजे हुकुमशहाचे आणि फॅसिझम इंटलेक्च्युअल्स मला असं वाटतं मदत करतायत आज पुनर्जीवनवादी शक्तीला, त्यांनी ते थांबवण्याची गरज आहे. दुसरी अर्थसत्ता, ते तर काय प्रश्नच नाही. अडाणी अंबानी साहेब तर काय ते मदतच करतायत. नाही नाही, ते फार चांगलं अगदी आस्थेनं करतायत ते सगळे. धर्मसत्ता, सगळे धर्मगुरू सगळे तयारच आहेत त्यांना मदत करायला. अर्थसत्ता, धर्मसत्ता कधीच नव्हती.
सैनिकी सत्ता कधी त्यांच्याशी सहभागी झाली नव्हती. दुर्दैवानं अप्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सुद्धा आज ती सैनिकी सत्ता, मिलिटरी पॉवरसुद्धा तिकडे जाते की अशी स्थिती झालेली आहे. आणि म्हणून हे जे काही पाच सत्ता आहेत, ज्ञानसत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता आणि ह्या सगळ्या सत्ता एकमतानं संगनमतानं आज राज्य चालत आहेत आणि ह्यांचं संगनमत जर अधिक वाढलं तर लोकशाही टिकणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद सर.